ही बघा मायरा. <laughs> तुला कसं वाटलं इकडे?
चांगलं.
चांगलं वाटलं ना? हम्म. आणि तू कितवीला आहेस आता?
पहिलीला.
पहिलीला. हा बघा तिरंगा वडापाव, ठाकूर वडेवाले आपलाच आहे. धडकले बंधू. ओके.
या पूर्ण हाताने विणलेल्या साड्या आहेत.
हा हा आसाम खादी कॉटन, हाताने विणलेल्या साड्या आहेत बघा. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णावाली स्वागत करतो आपल्या Samresh Vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता होता आपण किहीममध्ये, किहीम अलिबाग म्हणजे चोंडीच्या बाजूला. <laughs> तर का आलोय, Festival आहे किहीम Festival, म्हणजे लायन्स क्लब आहे ना किहीम मांडवा, त्यांनी हे आयोजन केलंय किहीम Festival.
हा माझा मित्र.
ह्याच्या आधी एकदा झालेलं ना, सोबत बंधू आहेत आपले, मयुरी वहिनी आहेत.
हो, बऱ्याच वर्षापूर्वी.
हां, बऱ्याच वर्षापूर्वी झालेलं बोलतात. मी तर पहिल्यांदा आलो इथे आणि आपण निमंत्रित, हे बघा निमंत्रित आहे, आपल्याला आमंत्रण आहे. जितेंद्र ठाकूर आहेत ना आपले सातेच्या गावातले, ते उपाध्यक्ष आहेत या क्लबचे, तर त्यांनी आमंत्रण दिलं तुम्हाला पण.
हो.
आणि बघूया स्पॉन्सर केलं काहीतरी यांनी, बघू काय आतमध्ये तिरंगा वडापावचं काय दिसतंय का बघू आपण. तिरंगा वडापावचे मालक चोंडी. <laughs> आणि नमस्कार. <laughs> तुम्ही इथलेच?
नमस्कार. हो.
हा काय, आता बरीच बरीच पब्लिक यायला लागले. रात्रीच्या साडेआठ वाजायला आले. हा एंट्रन्स आहे आणि हे एक्झॅक्ट कुठं सांगा?
किहीम, किहीम हायस्कूलच्या पुढे.
हायस्कूलच्या समोर.
हा,
राजा शिवछत्रपती क्रीडांगण किहीम.
किहीम.
आणि तारीख आहे बावीस ते किती आहे, पंचवीस आहे ना, बावीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस.
पंचवीस.
चला सुरुवात करू आपण.
हा अभिजितचा भाऊ ना?
आणि हा आपला मित्र भेटला अमोल. <laughs> अमोल गुरव आपल्याच बँकेतला आहे. आणि तुझा दादा अध्यक्ष आहे ना?
हो.
हो हो.
अध्यक्ष आहे ना? हा, या लायन्स क्लब मांडवा, किहीम मांडवा या लायन्स क्लबचा अध्यक्ष आहे.
किहीम मांडवा लायन्स क्लब अध्यक्ष.
चालेल, एक्सप्लोअर करायला दाखवा आम्हाला काय काय. तू अगोदर झाला असशील ना?
हो हो. तिकीट काढले का?
इकडे देणगी मूल्य दहा रुपये. आम्हाला आमंत्रण आहे ना हे बघ, आपल्याला पास आहे म्हणून आपण जाऊ शकतो, नाही तर दहा रुपये दिले असते. काय म्हणतो?
हो.
बैलगाडी पहिलीच आहे, बैल जवळ. <laughs> आज अक्षू बरोबर नाही, डायरेक्ट सुरुवात इथून केली मी. अक्षू नाही आहे, सोनी पण आजारी आहे, बाकी कोण नाही. आता बंधू जाणार होते म्हणून मी बोललो येतो. चलो, इकडे वारली पेंटिंग मस्त दिसते काढलेली. आणि प्रोग्राम चालू आहे आतमध्ये. आणि बैलजोड बघा, जबरदस्त आहे बैलजोड. कोणाचा आहे बैलजोड?
आणलाय.
आणि छकडी पण आहे हो,
बघ मी चिटकवतो की.
छकडी गाडी हाकलाच आहे वाटते बैलजोड, मस्त केले, छोटी छोटी अशी.
हो, यांना घ्या ना.
हा का, गाववाले आहेत काय?
आपले गाववाली मंडळी आहे.
नमस्कार. हा हा नमस्कार. झालं फिरून?
हा, फायनलला.
फायनलचा आहे जोड. हा हा चला आतमध्ये जाऊ.
हम्म, आज शनिवार आहे, आजची तारीख आहे तेवीस.
ह्या लाईन पासून सर्व शॉप आहेत आणि खाण्यासाठी असेल तर त्या साईडला सेपरेट ठेवलेलं आहे.
हा ओके, फूडचा वेगळा एरिया.
फूड सेक्टर वेगळं आहे.
ओके चालेल, इकडून सुरुवात करू आपण पटापट. तरी बऱ्यापैकी मोठा आहे. हां, जिथे जिथे एक्झिबिशन होतात ना तिकडे बहुतेक असतात. आता हे पापड कुठले आहेत? कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत तुझा पापड?
हा
याच्यामध्ये सगळे वेगळे वेगळे वाप- पापड आहे. पण नाचणी बॉबी आहे, ऑनियन रिंग्स आहे,
ऑनियन रिंग.
पालक पापड आहे, गार्लिक पापड आहे, नाचणी पापड आहे, बटाटा पापड आहे, बटाटा साबुदाणा पापड आहे, लसूण पापड आहे, कस्तुरी मेथी आहे, जिरा पापड आहे.
ओके ओके, जाम व्हरायटी आहे. अं, आपला दादा आहे केतन दादा, त्यांच्या मिसेस आहेत, त्यांचं इथे शॉप आहे. तर अं, नमस्कार. नमस्कार ताई, नाव काय तुमचं?
माझं भाग्यश्री भिंगारडे.
ओके, तर आपल्याकडे काय काय भेटतं दाखवा आम्हाला.
माझ्याकडे सगळे हँडलूम खादी कॉटनच्या साडीज आहेत.
Handloom handloom khadi cotton.
khadi कॉटनच्या साडीज आहेत.
Okay, हे बघा, हे सगळे साड्या आहेत हँडलूम खादी कॉटन मध्ये आणि कस्टमर चालूच आहेत. युनिक आहे काहीतरी, युनिक आहे. ही कुठली आहे?
ही जामदानी आहे.
जामदानी.
जामदानी.
ओके, आणि ही बेगमपुरी.
ही बेगमपुरी आहे.
Wow, pure linen, handloom linen.
हे प्युअर लिनन साडी आहे. handloom linen sari आहे.
Okay, ही पण त्यातलीच आहे का?
ही कॉटन सिल्क आहे. Yes.
Okay, cotton silk.
या ना.
पाठीमागे आहे ना ऑर्केस्ट्रा चालू आहे, त्यामुळे आवाज कधी मी डबल डबल बोलतोय.
हे सं
बोला बोला.
हे अ, संभलपुरी कोटकी म्हणतात ह्याला.
संभलपुरी कोटकी.
कोटकी.
येस, ऍक्च्युली कस्टमर चालू आहेत तरी मी दुकानात आलोय, कारण का जर एखादी महिला जर तिच्या पायावर उभं राहायला बघते तर आपल्याला बरं वाटतं कधी पण, आणि आपल्या ओळखीचेच आहेत.
हे बघा, हे आसाम खादी आहे.
आसाम खादी.
येस, हा आसाम हा खादी कॉटन आहे. या पूर्ण हाताने विणलेल्या साड्या.
ओके, हा हा, आसाम खादी कॉटन, हाताने विणलेल्या साड्या आहेत बघा, जबरदस्त. मी बघायला भेटत नाही.
हो.
कस्टमरला हँडल करा तुम्ही, आम्ही वेळ घेतला, सॉरी.
Thank you, thank you.
चला, Range काय असते आपल्याकडे?
एक हजार ते तीन हजार पर्यंत आमच्याकडे प्राइजेसच्या आहेत साड्या.
ओके,
जरा ऍक्टिव्ह आहे साडी
हजारची स्टार्टिंग रेंज आमची ही अ, जास्वंदीच्या फुलांची साडी आहे.
एक हजार पासून स्टार्टिंग आहे.
नाही, ह्या साडीची प्राइस
ओके,
ही आमची बेस्ट सेलर साडी आहे.
एक हजार लास्ट, ही एक हजारची आहे.
हजारला, येस.
ओके,
ही हजारला आहे बेस्ट सेलर.
वाव, म्हणजे हँडलूम मध्ये आहे ही पण.
गणपतीमध्ये तुम्ही खास या. अ, हो, ही पण हँडलूम मध्ये आहे. हे कॉटन सिल्क आहे.
वाव,
सगळे हँड आणि हँड वुमन आहेत त्या.
ऑल ओव्हर साडीवर प्राज अ, जास्वंदीच्या फुलांचं डिझाईन आहे.
हाताने केलेलं आहे,
हो हो, हँड वुमन आहे त्या सगळं.
ह्या पंधराशे.
जबरदस्त.
हा
ही पंधराशे
ही जी काय प्राइस आहे?
ही पंधराशे.
पंधराशे
ओके, ही पंधराशे आणि ही हजार आहे.
हजार.
ही हजार.
आणि सगळ्याची तुम्हाला रेंज नाही सांगत आहे, पण तुम्ही यांना डीएम करू शकता इन्स्टाला. इन्स्टा हा बघा दाखवतो तुम्हाला.
मोई कलेक्शन.
हा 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 इन्स्टा I D आहे, फेसबुक आणि इन्स्टा. ओके, मोही कलेक्शन नाव पण युनिक आहे हा. छान, मस्त वाटलं आम्हाला पण. चला, thank you. मला ना ह्याचं दादा माहिती सांगा का, मी गेल्या वेळी घेतलेलं आहे.
हा झटका तेल आहे सर.
हां
ह्याचे फक्त दोन चार थेंब तुम्ही जर हे लावले ना, हलक्या हाताने फक्त
हां
बोला मॅडम, घरात कसला त्रास आहे का?
फिरवायचे सर. जर तुम्ही चोळलत ना जर तुम्ही
झुरळ, पाल, मुंग्या, घुशी, वाळवी?
बरोबर.
चोळलत ना सर, तर पूर्ण आहे ना तुम्हाला आहे ना पूर्ण जळजळ होणार.
हां हां
आणि नुसतं हलक्या हाताने लावून दोन तीन वेळा फक्त फिरवलं ना सर हे
हां हां
काय करायचं माहितीये का?
तेल, तर तुम्हाला फक्त ते असर करून टाकणार.
बॉटलला चांगला हलवून घ्या.
आणि तुमचं काय दुखणं
खायचे पदार्थ घ्या, चपातीचा
म्हणजे
वगैरे असेल,
तुकडा घ्या, टोमॅटो घ्या, नाही तर ब्रेड घ्या.
सांधेदुखी असेल वगैरे.
आणि जर शेती वावर विवर असेल ना
सांधेदुखी, मणक्याचा आजार म्हणजे हे असेल, कंबर दुखणे
हां हां
तर पन्नास ग्राम शेंगदाणे घ्यायचे.
असेल, हे तेल लावल्याने पूर्ण टोटली हे होऊन जाणार.
बॉटलला चांगला हलवून घ्यायचं आणि पाच ते दहा वेळा फक्त
झटका अंकल
झटका तेल.
स्प्रे करून ठेवून द्यायचं.
आम्ही वापरलेलं आहे,
जर घरात असेल ना उंदीर,
हां हां,
पण नंतर मला का भेटलं नाही.
त्यांनी श्वासनलिका असते ना, कधी खाल्लं ना तर ते श्वासनलिका असते ती हळूहळू कमी होत जाते,
आम्ही आवाज Festival म्हणून घेतलेलं, आता इथे दिसतंय म्हणून घेतले आम्ही दोन.
thank you sir.
बाहेर येऊन उंदीर मरून जातो, आपल्याला वासना त्रास.
हा कुठला प्रोडक्ट आहे बघा. आता हे दादा आहेत ना, हे वारली पेंटिंग करतात, आपल्या इथलेच आहेत, तीन वीराचे इथले.
हो काय?
हां, ह्यांनी स्वतः बनवलेले प्रोडक्ट आहे. आम्ही ह्यांच्या घरी पण गेलेलो, बरोबर ना दादा? स्वतः बनवलेत त्यांनी. हे बघा, वारली पेंटिंग स्पेशल. हे दादांचं कार्ड आहे.
चौऱ्याण्णव झिरो.
कुठे तुम्हाला मदत लागली वारली पेंटिंग संदर्भात, जर कॉन्ट्रॅक्ट द्यायचा असेल ह्यांना देऊ शकता बिनधास्त. हे इथलेच आहेत, कार्ले खिंडीतलेच आहेत, दत्ता नाईकच आहे दादा आहेत.
हे टी कोस्टर आहेत, ह्याच्यामध्ये सहा टी कोस्टर आहेत.
ओके
तर हे आहे चारशे रुपयाला.
ओके
हे मोबाईल स्टँड आहे, त्याच्यात घड्याळ आहे, पेन ठेवायचं आहे,
ओके. ही प्रिंटिंग नाही आहे, हे स्वतः ह्यांनी काढलेलं आहे, बरोबर ना दादा?
Hand Hand painted.
Hand painting आहे.
मित्र संतोष.
वर्गमित्र काय, हाईट जबरदस्त आहे दादाची.
हा म्हणजे काय असं बघायला लागतंय मला.
<laughs> कुठला दादा?
इथे केम रोड, केम रोड आपल्या दुकानाच्या पुढे दुकान आहे त्यांचं भांड्यांचं.
किमचेच? हो काय? हा हा काय, चालेल, thank you.
हा.
हां, ह्यांचे प्रोडक्ट आहेत ना, हेल्थ फोर्स.
हे आपले फूड सप्लिमेंट आहेत सगळे आयुर्वेदिक, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आहे.
ओके,
ॲलोवेरा जेल आहे, चेहऱ्याचे भाजले डाग वगैरे सगळे जातात.
ह्यानी ओके.
हे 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 शुगर बीपी थायरॉईडसाठी कॅप्सूल आहेत.
हे काय आहे? Okay, आणि हे?
Sugar B P thyroid control वगैरे. हे आपलं ॲलोवेरा जेल आहे, याने चेहऱ्याचे डाग आपले सगळे जातील, भाजलेला असेल डाग तो पण निघून जाईल.
हां, ओके.
आणि मेन प्रोडक्ट
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मला देऊन ठेवा, जर तुम्हाला वाटलं लगेच कॉन्टॅक्ट करा मॅडमना.
मेन.
इकडे पण तेल आहे.
आपल्याकडे तेल आहे जुन्या दुखण्यावर, कमरदुखी, पाठदुखी, मणक्यातील gap, spondylosis, slip disease, massage oil आहे. कमरेला मानेला पट्टा लावत असाल ना, लावायची गरज बसत. चालताना गुडघ्यामध्ये आवाज येत असेल कटकट, कम्प्लेटली बंद.
हां
बॉटलची चार दिवसाची गॅरंटी आहे. चार दिवसात जर रिझल्ट नाही मिळाला, रिटर्न करू शकता, पैसे रिटर्न दिले.
हां
आणि जर फरक पडला तर मागू शकता, होम डिलिव्हरी.
ओके, मग गॅरंटी आहे, जर फरक नाही पडला तर पैसे मी रिटर्न करू शकतो तेल.
हो, गॅरंटी. रिटर्न करू शकता जेवढे पैसे दिले. हो, तसंच केसांवर पण आहे आपल्याकडे
ओके, सांधेदुखीवर हे आहे, हे बघा,
गॅरंटी. बोट टाक. सर्दी, अर्धं डोकं, मायग्रेनचा त्रास असेल, एखाद्याला फिट येत असेल, याचा नॉर्मली वास घ्यायचा, फक्त वास घ्या नॉर्मल.
वास घ्या.
सूर्यतेल सारखं आहे का ते?
ते वेगळे आहे, हे वेगळे आहे. हे वेगळ्या कारणासाठी वापरतात, ते सर्दी आणि मायग्रेनसाठी.
हा काय, ओके. हा नमस्कार, काय म्हणताय, झालं फिरून?
हो झालं.
<laughs> हा वय दादा,
चामखीळ मस असेल ना, चामखीळ मस.
काय काय घेतलंस? पोंगा. हा एक नंबर, जबरदस्त. जा. फायर अँड सेफ्टी गॅलेक्सी काय धुळप.
हां, हो.
हा धुळप मॅडमच आहे. कुठे कुठे सर्व्हिस असते आपली?
ऑल रायगड डिस्ट्रिक्टमध्ये.
हा काय, फायर एक्सटिंग्विशर छोट्यापासून मोठ्यापर्यंत ना?
हो, सर्व A B C type, C O two type सर्व स- प्रकारचे सिलेंडर्स उपलब्ध आहे.
Okay okay okay, thank you. आपण आलोय ना, मायराचा स्टॉल आहे, jewels of myra.
आहे ती तिकडे गेली.
तुम्हाला माहीत असेल झी मराठीला माझी तुझी रेशीम गाठ <laughs> ह्याच्यामध्ये आहे ना, जी यूट्यूबवरून यूट्यूबवरून ती फेमस झालेली, सॉरी. तर त्यांची आई आहे इकडे, <laughs> दाखवतो मी. त्यांनी हा एक्झिबिशनला स्टॉल लावला, त्यांचे प्रोडक्ट आहेत jewels of myra ना.
येस.
आणि हा फर्स्ट तुमचा एक्झिबिशन आहे?
इकडे फर्स्ट आहे.
ओके. आणि ह्याच्या आता ती कुठे आहे?
मुंबईमध्ये असतो.
तुमचा मी व्लॉग बघितला, दादांनी टाकलेला ना मायरा चॅनलला, काल कधी टाकलेला मला वाटते, कालच.
अच्छा अच्छा. काल आणि आज टाकलाय.
हा बरोबर, म्हणून मला लक्षात आलं असेल. मायरा कुठे आहे?
मायरा तिकडे खेळते वाटतं फूड कोर्ट मध्ये.
हो काय, आहे ना इकडे?
आहे आहे आहे.
ओके, भेटतो तिला पण नंतर.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
छान वाटला Samresh vlogs. हां छान वाटलं इकडे.
Samresh vlog. Thank you.
कॉन्टॅक्ट नंबर हा आहे ना मॅडम?
हा, हो तोच आहे, हो तोच.
कॉन्टॅक्ट नंबर हा आहे ना व्हॉट्सअप? ओके, हा व्हॉट्सअप नंबर. चला भेटली तर आपण भेटू तिला तिकडे.
येस येस, आहे ती तिकडे.
चला thank you thank you.
Thank you.
आणि बघा भावाचं इकडे पण आहे.
शंभर रुपयात तुम्हाला क्वालिटी एवढी भारी आहे ना,
वहिनी नमस्कार. काय रे साईशा अगरबत्ती. <laughs> मस्त. चल
सर्व प्रीमियम मध्ये आहेत आणि होलसेल रेटमध्ये, मार्केट रेट.
काय काय आपले प्रोडक्ट आहेत दाखव, आणि आपलं दुकानाचा पत्ता पहिला सांग.
आपलं पी एन पी नाट्यगृह बायपास रोड बाजूला.
त्याच्या बाजूला. हा, आणि ऑफर चांगल्या असतात हा,
Offer buy get one free आहे.
buy one get one free.
हां,
Okay. ही अजून
आणि या प्रीमियम मध्ये हँडमेड अगरबत्त्या आहेत, त्या होलसेलमध्ये भेटणार तुम्हाला. जय मल्हार ओट्स ही सिक्स्टी रुपीजला भेटेल.
आता ह्याची प्राइस काय? ऐंशी, साठला भेटेल.
हेच कंपनीचं ब्रँड या क्वालिटीचं तुम्हाला एक्स्ट्रा ट्वेंटी रुपीज भरावे लागतील
हा मग शंभरचा प्रोडक्ट असतो तो साठला आपल्याकडे भेटेल, बरोबर.
आपल्याकडे. साठ लो क्वालिटीमध्ये ऑफर चालू आहे.
आणि ऑफर चालू आहे सध्या.
आणि हे कोरण फार्माचं फ्लोअर क्लिनर हे हंड्रेड रुपीजमध्ये,
ओके, शंभरला किती आहे हे?
शंभर रुपये एक लिटर आहे.
एक लिटर. तर नक्की विजिट द्या आपला साईशा अगरबत्ती, पी एन पी नाट्यगृहाच्या बाजूला. हां साईशा ही बघा, ही साईशा कशी आहेस? हम्म, चल thank you.
ठीक.
आता दादा नमस्कार.
नमस्कार.
<laughs> आपलं एन के जी एस बी आहे वाटते.
हो, आज एन के जी एस बीचा आपण कॅम्प लावलाय लायन्स क्लबला.
हां हा काय काय ह्यांच्या ऑफर्स आहेत ते लावल्या त्यांनी. अलिबाग शाखा मॅनेजर आतिश म्हात्रे दादा. <laughs> छान वाटलं भेटून. सगळी टीम आहे तुमची?
येस, ही आमची संपूर्ण टीम.
हा चल चला, thank you.
Okay.
चला, समोर असा मोठा एरिया आहे आणि प्रोग्राम चालू आहे.
दीपाली उज्ज्वल पवार, मी विनंती करतोय सौ पवार यांना की आपण व्यासपीठावर
छान केलं स्टेज पण. आता कुठे जायचं हो? आता हा इकडे फूड फूड स्टॉल सगळे इकडे आहेत. ओके, इकडे जाम गर्दी हा. का काय बोलतोस? घेतला तुला? हा. खादीला आलाय हा बघा, हा खादीला आलाय. हा अक्षयचा पोरगा हर्ष, आवाज दिलास मला? काय खाल्लंस? काय खाल्लंस? अरे हो, ह्या पण आल्या ते बघा, मयुरी वहिनींच्या मामी. खायला येऊ काय बोलवत नाही. शॉर्मा खाताय. तू काय खाल्लंस? तू काय खाल्लंस? काय खाल्लंस? खाण्याची जिथे स्टॉल असतील तर गर्दी जास्त असतं, खायला येतात बरेच जण. जेव्हा अक्षू नसते ना बरोबर, तेव्हा मला पण वाईट वाटतं. कारण का गेल्या वर्षी वगैरे Festival वगैरे आपण अक्षू बरोबर होती. असं दे, ह्या वर्षी चालून घेऊ, पुढल्या वर्षी येईल नक्की बरी झाल्यावर. पकोडे होतात पकोडे. सगळे लोक आपल्याला भेटतात ना, ते बोलतात की आम- म्हणजे आपले व्हिडिओ बघतात, ह्याचे बाबा आहेत. तुम्ही पण कामतचे का? किम कामतचे आहेत, इथलेच आहेत, पण सगळे व्हिडिओ बघतात मला बोलतात. असं हे प्रेम आम्हाला म्हणजे भारावून टाकतं खरंच. म्हणजे आपली ओळखीचे नसतात ना ते, पण आपल्या प्रेमाने व्हिडिओ बघतात. आणि अलिबागची बोलल्यावर अजून बरं वाटतं, का लोकलचा सपोर्ट असेल आपल्याला तर मस्त वाटतं. Thank you. <laughs> कोष्टे दादा, पिंट्या दादा मेकॅनिक, आपली गाडी ह्यानेच केली. ऍक्सिडेंट पडलेलं ना तेव्हा गाडी ह्यानेच केली.
ह्या कार्टूनला घ्या इकडे.
हा
बँजो हौशी आहे आपण.
हौशी आहे काय? त्या दिवशी आम्ही पार्टी केली, तुला ना आणला. हा पार्टी केली मटणाची. हा बघा, अमोलची मुलगी आली आणि अमोलच्या मिसेस.
काहीतरी बोलून दाखव.
तुझं नाव काय?
मध्ये कशी बोलतेस आपल्या?
तुझं नाव काय? काय ग? हौशी मंडळी आहे, हौशी मंडळी. तुमच्या बहीण ना या? इथल्याच ना तुम्ही? किमच्या ना? हा हे बघा, हा तर लास्टच सारखा. हा काय बोलता? आता त्या दिवशी लग्नाला चांगल्या नाचल्यात, बघितली व्हिडिओ, स्टेटस स्टेटस बघितला मीचा, मस्त नाचल्यात. पोंगे पण आहेत पोंगे.
मस्त हिला घ्या गुड्डीला, पटकन घ्या.
बंधूंनी मला दाखवलं एक.
हे बघा, हे गुड्डी गुड्डी घ्या तुम्ही, घ्या.
चल रे चल, सर्वांना घ्या पाटापट.
म्हणजे आपला कॅमेरा बघितल्यावर दहशत बघा किती आहे.
हा
हा आता असं दाखव.
ही खोबी बघ,
हा चायनीज भेळ खातात लपून लपून, नूडल सॉरी.
ही हावरी आहे चायनीज भेलची, नाकाला लावशील.
आणि ती बघा गुड्डी तिकडे तुमचे लपले.
हो गुड्डे तुला पहिली घेतले आम्ही.
हा सिंगर आहेत सगळ्या. काय ग कधी आता बारी कधी करायची? बारी कधी करायची भजनाची? हम्म हो काय?
डान्सर पण आहे ही.
हा ती बघा गुड्डी. हा हा ती बोलते गुड्डी नका बोलू असं बोलते.
गुड्डी का काय फुड्डी?
खाण्याचे स्टॉल बरेच आहेत, बोलला आमची काय थांबणार नाही भूक. सासूबाई तिकडे जेवण बनवले अगोदरच सांगितलं जेवायला या. तुम्ही पण येता ना आपल्याकडं?
कुठं? माझा उपवास आहे,
भाकऱ्या बनवल्या गरम गरम, मी खाऊन ना आलो.
पण माझा उपवास आहे, मी काय ना, मग मला आज नॉनव्हेज लागेल,
उपवास आहे. जेवता ना पण जेवता ना?
पण मला नॉनव्हेज पाहिजे आज.
नॉनव्हेज देऊ चला, शनिवार आहे. बंधू बंधूंचं जे दुकान आहे ना, तिरंगा वडापाव जे आहे ना, त्यां त्या गाळ्याचे मालक हे काका आहेत, त्यांचा गाळा आहे ना.
आणि ह्या मालकीन माझ्या दुकानाच्या आपल्या इथं नाही आलाय. हा
मस्त काका बरे आहेत ना? हा हाय. <laughs> कुठे राहतात काका?
इथे केमला.
किमचेच आहेत.
हो केमला, Vishwanagar मध्ये.
Okay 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 okay. छान वाटलं. चला कोणतरी स्पेशल गेस्ट आहेत ना, त्यांना आपण भेटू.
थोडासा रिवर्ब
स्पेशल गेस्ट आलेत, तुम्हाला पण ओळखत असतील. काय रे
रिवर्ब इको थोडासा सोड ना आणि आतमध्ये पण मला थोडासा देशील ना, एक दोन पॉइंट्स ते चालेल.
आपण अलिबागचं हे करतो.
हो हो.
Thank you thank you, एक नंबर देऊन धन्यवाद, खूप मस्त वाटलं भेटून. आपले मित्र पण बसलेत. काय रे काय रे? <laughs> अंशिका चोणकरचा कार्यक्रम आहे सध्या,
Hello check sound. Hey hello check sound.
orchestra type आहे.
Hey hello check sound.
स्टेजच्या अगदी समोरच आपण. आणि बघा कुठे बसायला भेटलंय, एकदम शान मध्ये हो. आपले बंड्या दादा आहेत. पब्लिक पण बरीच आहे. बापरे पब्लिक किती आहे. रुपाली ताई आणि म्हणजे खास कार्यक्रम बघायसाठी उरणवरून आल्यात.
हाय. उरणवरून आलेली आहे.
बरोबर. काय म्हणता, अक्षूने मला फोन केला, तुम्ही केलेला फोन अक्षूला आता?
हम्म. मी आता तिला फोन केलेला.
हा मग बरोबर.
मग
बघा अलिबागच्या व्हिडिओ मध्ये आलेत तुम्ही, दोन वर्ष आलेत ना व्हिडिओ मध्ये.
मग यायलाच पाहिजे. घेतलंच नाही.
कसं नाही घेतलं तुम्ही तिकडं आणि आम्ही इकडं.
मग आता आलो ना.
हा मग बरं वाटलं चला भेटून.
खूप छान.
हा आता भूक लागली, आम्ही इकडे या खाण्याच्या शोधात आहोत. आणि आपले ओळखीचे आहेत दादा, तू यम काय एजन्सी आहे? एजन्सीच आहे काय?
एजन्सी मला नाही माहिती तू इकडे आहेस तो.
ओके, सगळे प्रोडक्ट तेच दिसत आहेत, ओळखीचे आहेत ना दादा? हा बघा तिरंगा वडापाव, ठाकूर वडेवाले आपलाच आहे, बंधूंचा धडकले बंधू. का हो मग तिरंगा वडापाव इथं नाही हाय कुठं आपला स्टॉल?
कुठं म्हणजे इथं ना, आपला नाक्यावर, आपल्या ठिकाणावर आहे.
आपला ठिकाणावरच आहे काय?
मग काय, आपल्या ठिकाणावर आहे.
किम रोडला चोंडीला. इकडे फक्त जाहिरात दिले त्यांनी. हा बरोबर ना?
हो. जाहिरात.
तिरंगा वडापाव. हा हा, कधी पण भेट द्या चोंडी किम रोडला तिरंगा वडापाव, बंधूंचं दुकान आहे, हॉटेल. आपले किम ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित सरपंच साहेब आहेत, पिंड्या गायकवाड दादा आहेत. हा, हे अभिजित गुरव दादा आहेत, लायन्स क्लब मांडवा किमचे अध्यक्ष.
त्यामध्ये हा मी लायन्स क्लब मांडवाचा अ, अध्यक्ष आहे.
अध्यक्ष. ओके
हे आमचे माजी अध्यक्ष आहेत.
ओके ओके.
मोहन पाटील
आता कसं आहे, मा-, म्हणजे लायन्स क्लब काय करतं की गावागावात जातं, खेड्यापाड्यांमध्ये जातं आणि ज्यांना <clears throat> मोतीबिंदू शस्त्रक्रिया करायची म्हणजे ऐपत नसते, पैशांनी त्यांना जमत नाही, पण त्यांना एकदम अल्प दरात
हा, त्यांच्यासाठी म्हणजे करते अल्प दरात
अल्पदरा
मोतीबिंदू शस्त्रक्रिया
किंवा मोफत.
किंवा मोफत सुद्धा आम्ही
आदिवासी लोकांना तर मोफतच आहे.
मोफत पण होतं. आदिवासी लोकांना मोफत आहे का?
मोफत आम्ही केलेलं आहे.
ओके, चांगलं कार्य करतात. हे लायन्सचं काम आहे ना, ते स-, समाज उपयोगी असतं. आणि हे सगळे दिसतात ना, सगळे लायन्स, हे लायन्सच आहेत ना, लायन्स मेंबरच सगळे.
ते पण माझे अध्यक्ष आहे.
हा नमस्कार.
हे आता लास्ट इयरचे होते आणि त्याच्या आधी हे होते.
हा काय, ओके ओके, आता तुम्ही आहात.
आणि ह्या फेस्टिवलसाठी आम्हाला पिंट्या शेठ गायकवाड यांनी खूप मदत केली.
खूप मदत.
की, अ, म्हणजे किहीम ग्रामपंचायतीने आम्हाला अ, मोफत हे ग्राउंड उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
बरोबर. ओके, चांगलं आहे, चांगलं आहे. आणि लोकांचा उत्साह पण चांगला आहे.
उत्साह खूप आहे.
हा चला, खूप छान वाटलं आणि मस्त अरेंजमेंट झालेली आहे.
हे सगळे मेन आहेत.
चला, आम्ही पण एन्जॉय केला.
आता आम्ही दरवर्षी करण्याचा आता प्रयत्न करणार आहोत.
दरवर्षी करा, आम्ही येऊ. <laughs> चला, thank you thank you. आता आलोय आपण, पुन्हा आलोय मायराच्या स्टॉलवर एक्झिबिशन मध्ये. आणि मायरा बसले तिकडे खेळते. आणि मायराचे पप्पा, छान वाटलं भेटून दादा.
नमस्कार. Thank you, thank you so much.
ही बघा मायरा. <laughs> तुला कसं वाटलं इकडे? चांगलं वाटलं ना? हम्म, सेलिब्रिटी आहे ती. मी पण तुझा मोठा फॅन आहे मायरा. मायरा खूप एन्जॉय करते अलिबाग. काय ग, अलिबागला नेहमी येत असाल ना तुम्ही?
काय काढू का
आवासला माझा मामा आहे ना शिरगावकर, तर तिथे असतो आम्ही.
हो, म्हणजे शिवांजली ते तुम्ही टाकलं तो
शिवांजली, शिवांजली.
ते मामा काय?
ब्लॉग, तोच तेच मामा?
तो तोच तोच.
हो काय, ओके, मग बरोबर.
चला, आम्हाला जास्तीत जास्त दाखवता येईल तेवढं आपण दाखवलं. हा, आणि सगळे आपले ओळखीचेच होते का, लांबचे कोण नव्हते. <laughs> आता हे पण आता इंटरव्ह्यू घेतलं ते पण आपले ओळखीचेच आहेत. आणि अमोल पण होता बरोबर आज, अमोल गुरव त्याचाच भाऊ आहे, अभिजित गुरव दादा आणि त्याचा भाऊ आहे जो अध्यक्ष आहे तो. ओके, तर भेटू पुढल्या वेळी, तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणात आनंद घेत राहा. बाजूला गोंगाट आहे खूप. चला बाय बाय.